दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी तलावाशेजारी असलेली शासनाची 90 एकर जागा ही IT पार्कसाठी जवळपास निश्चित करण्यात आली असून 3 कंपनींचा अहवाल शासनाला सादर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी तलाव शेजारी शासनाची 90 एकर जागा ही IT पार्कसाठी जवळपास निश्चित करण्यात आली असून 3 कंपनींचा अहवाल शासनाला सादर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर शहर परिसरातील एनजी मिलची जागा योग्य असली तरी ती देखील कमी आहे. कुंभारी येथील जागा माळढोकसाठी आरक्षित आहे. हिरज येथील जागा ही ग्रीन झोनमध्ये येते. चिंचोळी औद्योगिक वसाहतमध्ये जवळपास 50 एकर जागा शिल्लक नाही. कृषी विभागाची जागा असून IT पार्कला देण्यासाठी इच्छुक नसल्यानं होटगी येथील जलसंपदा विभाग IT पार्कसाठी जागा देण्याकरता सहमती त्यांनी दर्शवल्यानं होटगी तलाव परिसरात IT park निश्चित होऊ शकतो. याचा सविस्तर अहवाल कॉलियर्स, DB, Elm developers या तिन्ही कंपनींनी तयार केला. याचा सविस्तर अहवाल शासनाला 15 नोव्हेंबरपर्यंत सादर केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, विद्यमान आमदार सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली चिंचोळी औद्योगिक वसाहत, हिरज, नरसिंगीजी मिल, होटगी तलावाशेजारील जागेची IT पार्कसाठी पाहणी करण्यात आली होती.